हाय यूट्यूब फॅमिली, ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे, लसूण जिरे वाटून टाकलेले आहेत त्याच्यामध्ये. एका याच्यामध्ये लाल तिखट, हळदी पावडर, शेतातली ताजी फ्रेश भाजीपाल्या, हे लसणाची पात घेतलेली आहे, पालक, शेपू. आता आपण या ज्वारीच्या पिठामध्ये हे सगळं साहित्य टाकून घेऊ आणि उंडा चुरून घेऊत. हे पहा, आपल्या ज्वारीचं पिठामध्ये सर्व भाज्यापाल्या टाकून आपण पीठ तयार करून घेतलेलं आहे. आता आपण असं एका पालवावरती थापून घेऊत, छोटासा गोळा घेऊन. ज्या घरामध्ये मुलं भाकर खात नाहीत त्यावेळेस आपण, काही मुलं पालेभाज्या खात नाहीत, भाकरी पण खात नाही, त्यावेळेस असं सर्व साहित्य टाकून घ्यायचं. मस्तपैकी अशी छोटीशी भाकर थापून घ्यायची पालवावरती. हे तवा गरम झालेला आहे. आता आपण हे सर्व टाकून घेऊ थापलेलं पालवावरती. हे पहा, मस्तपैकी आपलं एक साईड भाजलेली आहे, दुसरी पण साईड भाजून घेऊ. तेल लावून घेऊ.
अशा पद्धतीनं आपण दुसरं पण एक धपाटं म्हणा, थालीपीठ म्हणा, ज्वारीच्या पिठाचे किंवा भाकरी म्हणा, अशी आगळी वेगळी भाकरसुद्धा म्हणला तरी चालते, पालेभाज्या टाकून केलेली. खाया खूप छान लागते, टेस्ट लागते. जे घरात मुलं भाकरी खात नाहीत ते सुद्धा अशा पद्धतीची भाकर आवश्यक खातील. हे पहा, दुसरी पण बाजू ह्या भाकरीची भाजून घेतलेली आहे आपण. तर आपण दुसरे एक भाकर टाकून घेऊ. हे पहा, आपण दुसरी पण टाकून घेतलेली आहे. एक साईड पलटी मारून घेऊ. तुम्ही अशा पद्धतीत केल्यावर तुमच्या मुलाला कळणार पण नाही की हे ज्वारीच्या पिठाची केलेली भाकर होय. खूप आवडीनं खातील तुमची मुलं. मुलं तर खातीलच, मोठे माणसंसुद्धा आवडीनं खातील.
लसणाची पात आता सध्या प्रत्येकाच्या ज्याच्याकडे शेती आहे त्याच्या शेतामध्ये लसण लावला असेल तर लसणाची पात शेतात भेटते. नसेल तर बाजारामध्ये विकायलासुद्धा लसणाची पात मिळते. प्रत्येक सीझनामध्ये जे जे काय अवेलेबल आहे पालेभाज्या, त्या आपण खाल्ल्या पाहिजे. हे पहा, आपले हे पण भाकर भाजून आहे. आता आपण हे काढून घेऊ. हे पहा, अशी भाकर, टमॅटो सॉस किंवा शेंगदाण्याची चटणी, अशी भाकर किंवा दही असं आपण खाऊ शकतो. किंवा मुलाला जर असं टमॅटोची सॉस आणि भाकर दिली तर खूप आवडीनं खातील. व्हिडिओ तुम्ही कुठून पाहता, कुठून नाही, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कोण्या शहरातून, कोण्या गावातून. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.